जायना जाल्यार आयज जो गोंयकार नीज गोयकार आयज जो धंदो करता जो बिझनस करता आन फे आम्ही बिझनस कर काल जी तुम्ही जी कंप्लेन करून पुलीस स्टेशनाचेर गेले ताचे पुढे कितें जालें आम्ही पुलीस स्टेशन ऑलरेडी कंप्लेन आनी आणि सगळ्यांची मागणी हो कोण जो असा हो मायग्रंटा अरेस्ट जाय चोड़ एक सांग आता कोणी असं ऑन द तुमच्या ऑफिस येऊचे ना किंवा तो लोक दुच्या कॉन्टॅक्टात असतो कॉन्टॅक्टान बी काय ना आणि अशा म्हणना की त्यांना समकेच भाग दोले की त्यांच्या गोतचे न आणि धंदो करतो नो घोडे जे कोण असा त्यांना आम्ही आमच्या बरोबर घेतलेले असा त्यांना लोक दिलेले असा हंगा आमच्या घर असा ना किती प्रॉब्लेम किती रोल किती म्हणजे क्रायटेरिया दोरले आमच्या बायलाच असा नी किती बायला त्याचे आम्ही बरयला पंचवीस वर्षाचे रेसिडंट असे आम्ही ते बायला जाऊन सगळे आमचे पॉईंट घातलेले असा त्याप्रमाणे आम्ही तिथले न्हू असे सरक ना झालं पण आता जर हे आम्ही करीना आणि बिझनेस आयज कसे हा जॉब ना आणि ह्या लोकांना आता ते वयल्यान काल तो बाईट असताना म्हटा आम्ही लेबर कामां आम्ही का लेबरच राहचे आता ज्या काय तेच करप तुम्ही काम बरोबर आज गोयकाराचा जो धंदा असा तो, तो तुम्ही करू नका तुम्ही सीएमांक मेळले आम्ही सीएमांक जायते फावटी मेळ्या जायते फावटी रिप्रेझेंटेशन दिल्ली आहात सराक बरे करून जे किती आमचे खरं आमचा त्रास जाता तो आम्ही सराक बऱ्या रीतीन सांगलो आता पण खूप फावटी हे झाले पण अजून पर्यंत आमचा रिजल्ट मिळवण ना सो भाईक आम्ही ते सांगा गेले की ह्याच्यावर आमचा रिजल्ट जाव ना जर आम्ही रस्त्यावर देऊक रेडी असा पेडण्याच्या आमदारांना किती म्हटलं पेडण्याच्या आमदारांना आम्ही प्रवीण भाई आलेले कारण मेळले आहेत त्यांक हेच सांगले बाई असे असे असा नेच्याकडे आणि ऑप्शन उरलेलो ना तुम्ही खरी हा सोल्युशन काढून तुम्ही आम्हाला दिवचे कारण आज जे भरगे जे आज धंदो करता ना ते हा रावचे ना आम्ही काय कर्नाटकात वचो शकना आमक बेकार रोचे पडत आम्ही जर बेकार रावले तर आमच्या फाटल्यान जे भरगे आहात त्यांचा फ्युचर कसं जातो फ्युचर जाय जाव आमच्या भरग्यां फुढे वरपूक जे जर माझं बिझनसच चलना जर आम्ही कसे वततले फे ओके आता तुमच्या एफ आय एका रिस्पॉन्स तुम्ही रिस्पॉन्स अजून काय देऊ ना आता पोलीस स्टेशन बसले आणि विचारतो नाव कसे नमस्कार हा तुषार तेली टेन बार्देश ट्रक ओनर असोसिएशनचा एक मेंबर आम्ही आज ट्रक व्यवसायीक हा एकजुटलेले असतात कारण आमका घाटी जे लोक असतात परप्रांतीय लोक जे घाटी येथील यांच्यापासून खूप त्रास जात चाललेला असा हो त्रास फक्त आमच्या ट्रान्सपोर्ट व्यवसायान न भोवतेक प्रत्येक गोयकाराच्या व्यवसायात प्रत्येक गोयकार भोगता पण आज आम्ही एक ट्रक व्यावसायिक आम्ही आज एकवटलेले असा आम्ही यांच्या विरुद्ध आवाज उठयतले आणि आवाज आम्ही उठयतले थंड रावचे ना जोपर्यंत आमचा धंदा आमच्या हातीन परत येना तोपर्यंत आम्ही उगी रावचे ना कारण टोटली धंदा त्यांच्यांनी खाबीज केलेलो असा त्यांना गव्हर्मेंटाकडून खूपशो सवलती मेळलेलो असतात लागून ते हे करतात आणि त्याचा गैरफायदो घेतात कारण थोडासा डेमोक्रेसीचोय त्यांच्यांनी आज गैरफायदो घेतलेला असा आणि डेमोक्रेसी जे डेमोक्रसीचो ते फायदो घेतात त्यात डेमोक्रेसीत आम्हाय अधिकार असा आमचं अन्नचं घास त्यांच्यांनी खावचो नो आणि ते चोरतात अक्षरशः तर ह्या परप्रांतीय लोकांच्या विरुद्ध आम्ही असोच आवाज उठवतले आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार तोपर्यंत उगी राहचे ना ओके বন্ধে মাত চল আজ আমি ইতলে লোক আছে ইত্যাদি গাড়ি করা আমি কষো ধান্য কষে কাজ যাও না নো আস্ট অপশন ফটো

सगळ्यां सगळे बाहेर दहा पंधरा आणि दुसरं भाई आता काल जो ऑफिसांनी ट्रेनिकला त्याच्या भर वचं आम्ही काल दिला तू मीव त्यांना मला विचारला ना तुम्ही लोगो गेला तर लिगल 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 काहीच काही आय जर ते करून राहत शकना करताना टाइम टाइम लेटर हालेर गेट बन्द कालिम्पोङ गाडी यता गाडीको डक्युमेन्ट न भाइ अब सबै डकुमेन्ट गर्नु धन्दो गर्दा एक डकुमेन्ट नेड डक्युमेन्ट नातना दुनिदार सलग लॉस हा करू करू फाड्या फोन कर टायमिंग लॉंग बेल्डींग इशू त्यांचा आमचे गोयचे ट्रककर भाव आहात त्यांचा प्रॉब्लम इतकं चालला की ते भायले जे ट्रक चलयतात ते चड दादागिरी करतात त्यां सीएमाकडे मिळलेलं सीएम त्यांशर केले त्यांचे वर्किंग करता म्हणून कोयरू आम्ही मिळाले त्यांना तांकां सांगलेलं सो त्याचे वर्की चालू आहे सोडा एक लास्ट मिटींगा सीएम ए अपॉइंटमेंट घेवपाचो प्रयत्न करता सोमारा सोमार मेन त्यांच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन लाटा सोक्षम जाता तो लावून मार्गी काल जो बोवाळ झाला आणि जे पोलीस कंप्लेन झाली कंप्ले डेफिनेटली तेणी आतांच म्हाका सांगला हा पी आयक विचारता एक्शन विचारताचे कित्याक ना म्हणजे जर ऑफिसात येऊन बोळ बीन असं झालो आणि जर ॲक्शन जाय घेईना जर मला दिसतं खरी तरी मातशे किती तरी नेगेटिव्ह हे जाता म्हणून सो इतले एक्शन करतात जी कंप्लेंट केला त्याच्यावर ॲक्शनूय जातली आणि त्यांचे अपॉइंटमेंट सी एमाकडून सी सोल्युशन त्यांना सोल्युशन ओके काढतो फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह